हे किती वेळा करावं हे आम्हाला सुद्धा अंदाज लागणार, कारण सरकारने एकच लक्षात घ्यायला पाहिजे होतं, आरक्षणाचा जो तिढा आहे इतके दिवस ठेवायला नव्हता पाहिजे. उपोषणाला बसायची पाळीच येऊन देऊ नये त्यांनी.
मुक्तिदिन समारोहा निमित्तानं ते यायचे, ते आपले येणारच आहेत. पण आमचं एकच म्हणणं आहे, आता हे जे 12 महिन्यापासून लढा चालू आहे अमर उपोषणाला, तर मुख्यमंत्री साहेबांनी एकच करायचं की निर्णय घ्यावा.
आता आम्ही सगळे सणवार सोडून आलो आहोत, कारण आमचा इथं विठ्ठलच उपोषणासाठी बसतो. तर हे काही उपोषण वगैरे असं आमची काही इच्छा नाही आहे, पण सरकारने आमच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत ते मान्य कराव्या आणि पाटलांना काही उपोषणाला डबल बसायची वेळ आणू नये. मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे, पाटलांची भेट घेऊन काय आमच्या त्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे, अशी आमची एकच इच्छा आहे.
मराठा आरक्षणाच्या आपल्या मागणीसाठी सहाव्यांदा manoj jarange आज रात्री 12 वाजेपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहे. हे त्यांचं उपोषण नेहमीसारखंच कडकच असणार आहे आणि आपल्या मागणीसाठी ते तेवढेच पहिल्यासारखाच तेवढा त्यांचा पवित्रा कडक आहे. आता आपण बघू शकतो की रात्री 12 वाजेला जे उपोषण चालू होणार आहे त्याची इथे तयारी चालू आहे. मंडप टाकणं चालू आहे, पत्रे टाकणे चालू आहे. त्यानंतर ताडपत्री टाकून पावसापासून आणि उन्हापासून आलेल्या लोकांची सुविधा व्हावी, त्यांना त्रास होऊ नये याची दखल घेतली जात आहे. आपल्यासोबत आता इथे लांब लांबून आलेले काही लोक पण आहेत, स्थानिक नागरिक पण आहे. आपण त्यांना विचारूया कशी तयारी चालू आहे. दादा, कशी तयारी चालू आहे आणि ह्या उपोषणाचा काय नेमका फलित निघणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
तयारी चांगली आहे. येणाऱ्या माणसाचं स्वागत करायचं, सगळ्या महाराष्ट्रातले लोक येणार आहेत, त्याच्यामुळं सगळ्याच्या लोकांची तयारी करावंच लागत नाही येण्या जाण्याची, बसण्याची, उठण्याची. आणि मनोज दादाचं उपोषण हे किती वेळा करावं हे आम्हाला सुद्धा अंदाज लागणार आता, कारण सरकारने एकच लक्षात घ्यायला पाहिजे होतं, आरक्षणाचा जो तिढा आहे इतके दिवस ठेवायला नव्हता पाहिजे. हा तिढा काय मिटून टाका असं आमचं हात जोडून विनंती.
पण नेमकं उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन पण आहे, राज्याचे मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये येत आहेत आणि हे उपोषण पण आज रात्रीपासून चालू होणार आहे. काय वाटतं मग, काय काय याचं हे असेल?
त्यांनी रात्रीच सगळे निर्णय घेऊन रात्रीच मिटून टाकावं, म्हणजे उपोषणाला बसायची पाळीच येऊन देऊ नये त्यांनी. आणि ते जर झालं तर आम्हाला उपोषण, दादाला उपोषण करायची काही म्हणजे हौस नाही. उपोषण कशामुळं करायचं, फक्त हे देत नाही म्हणून उपोषण करायचं. आता एक वर्ष होऊन गेलं, 4 महिने या, 2 महिने या, 4 महिने या, 2 महिने या, असं 5 वेळा झालं.
दादा, काय वाटतं तुम्हाला ह्या उपोषणाला, सहावं जे उपोषण आहे या उपोषणाला कशी धार असेल? उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर दादा उपोषणाला बसतायत, मुख्यमंत्री पण येत आहेत संभाजीनगरला. काय वाटतं तुम्हाला या उपोषणाचा किती फरक पडेल, किती इम्पॅक्ट होईल?
नाही, आमचं एकच म्हणणं आहे की आता मुख्यमंत्री उद्या मुक्तिदिन समारोहा निमित्तानं ते यायचे, ते ते आपले येणारच आहेत. पण आमचं एकच म्हणणं आहे, आता हे जे 12 महिन्यापासून लढा चालू आहे अमर उपोषणाचा, तर मुख्यमंत्री साहेबांनी एकच करायचं की निर्णय घ्यावा. आमचा जे एवढा मोठा समाज आहे, गल्ली ते दिल्ली, तर त्याच्यावर जसे केंद्रित लक्ष ठेवावं आहे ना, आणि हे उपोषणाची वेळ अजिबात येऊन देऊ नाहीच, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि हे जे जरांगे दादा जे म्हणत आहेत त्यांचे काय जे असतील हैदराबाद गॅजेट आरक्षण हे ते त्यांनी आणि त्यांनी देऊन टाकलं, आम्ही त्यांना डोक्यावर झेलू.
दादा, कुठून आलात तुम्ही आणि काय वाटतं तुम्हाला या उपोषणातून काय साध्य होणार आहे?
आम्ही माजलगाव तालुक्यातून आलेलो आहोत. आता आम्ही सगळे सणवार सोडून आलेलो आहोत, कारण आमचा इथं विठ्ठलच उपोषणासाठी बसतो. तर हे हे काही उपोषण वगैरे व्हावं असं आमची काही इच्छा नाही आहे, पण सरकारने आमच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत ते मान्य कराव्या आणि पाटलांना काही उपोषणाला डबल बसायची वेळ आणू नये. आता आपण बघतच आहोत की पाटलांची तब्येत वरच्यावर खालावत चाललेली आहे उपोषण करू करू, कारण तब्येत आता तशी राहिलीच नाही पहिल्यासारखी. उपोषण कराव्या किंवा मागण्या ज्या आहेत त्या मागण्या पटकन देऊन द्यायचं त्यांना, तर लवकर द्यावा आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
मग उद्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे हाकेच्या अंतरावर मुख्यमंत्री येत आहेत आणि दादा आज रात्री 12 वाजेपासूनच उपोषण चालू करतायत. काय वाटतं तुम्हाला, मुख्यमंत्री इकडे येतील का किंवा काही यांच्या मागणीचा विचार करतील का उद्या?
मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे, पाटलांची भेट घेऊन काय आमच्या त्या मागण्या पूर्ण करायला पाहिजेत, अशी आमची एकच इच्छा आहे. आणि पाटलांना उपोषण करू नका अशी मागणी करायला पाहिजे त्यांनी.
दादा, कुठून आला तुम्ही? मराठा आंदोलक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, उपोषण चालावं का लवकरात लवकर मिटावं?
आमचं आमचा तालुका माजलगाव, जिल्हा बीड, पोस्ट मंजरथ, आम्ही राहणार देपेगाव इथून आलेलो होतो. आमचं फक्त एकच मागण्यात, फक्त मनोजाची तब्येत खालवल्यामुळं, म्हणजे तब्येत त्यांची बिघडल्या वरचीवर, त्यांनी फक्त आमचं म्हणणं एकच आहे की उपोषण करू नये. त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला पण आहे आणि गोरगरिबाला आणखीन पण आहे. त्याच्यासाठी मनोजदादांना उपोषण करू नये आणि लवकरात लवकर आरक्षणाची हे करावी.
दादा, काय वाटतं तुम्हाला, उद्या हाकेच्या अंतरावर मुख्यमंत्री येत आहेत, या उपोषणाची दखल घेण्यासाठी काही हालचाल होईल असं वाटतं का तुम्हाला?
सरकारने हाकेच्या अंतरावर यायच्या अगोदरच विचार करावा की पुढं उपोषणाचा तिढा कायम चालू आहे, तो तिढा कायम सोडून जे मागणी केलेली आहे सगळे सोऱ्याची गॅजेटची, ते जर सगळे लावून जर दिलं तर म्हणजे आम्हाला अंमलात जर आणलं तर उपोषण करायची गरज पडणार नाही दादाला. आणि मुख्यमंत्री साहेबाला तीच विनंती, हात जोडून विनंती, ते तेवढं देऊन टाका.
आपण बघू शकतो उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे आंतरवालीपासून हाकेच्या अंतरावर येत आहेत. यामुळे मराठा आंदोलकांना पण असं वाटतंय की उद्या मुख्यमंत्री काहीतरी निर्णय घेतील, काहीतरी सकारात्मक भूमिका होईल. कारण तसे संकेत काल संदीपान भुमरे जे खासदार आहेत संभाजीनगरचे त्यांनी येऊन दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर या आंदोलनाला आणि उद्याच्या दिवसाला महत्त्व प्राप्त होत आहे. Anant Sali, Lokmat.com, Jalna.